खडकपूर्णा जलाशयातून पाणी मिळावं यासाठी शेतकऱ्यांचा रास्तारोको. देऊळगाव राजा तालुक्यातील कैलास नांगरे या शेतकऱ्याने परिसरातील शेतीला खडकपूर्णा जलाशयातून पाणी मिळावं यासाठी आत्महत्या केली. या शेतकऱ्याच्या मागण्या मान्य कराव्यात, कैलास नांगरे यांना न्याय मिळावा या मागण्यांसाठी शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांच्या नेतृत्वात खामगाव जालना मार्गावर अंधेरा फाटा येथे रास्ता रोको करण्यात आला आहे. आक्रमक शेतकऱ्यांनी जालना खामगाव मार्ग रोखून धरला असून 1.5 ते 2 किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. गेल्या तासाभरापासून हे आंदोलन सुरू आहे. Bureau report, India news 1 Marathi, बुलढाणा.
मला ते काही टाकसाल काय फोटो व्हिडिओ?
मंत्री या सगळ्या संदर्भामध्ये बोलून आम्हाला आश्वासन देत नाहीत, माईक समोर कॅमेऱ्यासमोर आश्वासन देत नाही, तोपर्यंत आम्ही इथे बसलेले आहोत. जात असतील तर त्या गाड्या फोडून काढा, त्या गाड्या फोडून काढा. माझा आदेश आहे, मी स्वतः ती गाडी फोडून काढेन. वाटल्यास माझ्यावर वाटतील ते गुन्हे दाखल करावे. जर एका शेतकऱ्याची आत्महत्या होत असेल, 2-10 शेतकरी आत्महत्या करत असताना जर हे शासन असंवेदनशील राहत असेल तर याच्या पुढे फोडतोडीचा मार्ग आम्हाला मान्य आहे, बिलकुल मान्य आहे. काही चिंता करू नका, मी तुरुंगात जायला तयार आहे. पोलिसांनी कुमक मागवावी, पोलिसांनी इथं कुमक मागवावी, मला तुरुंगात घेऊन जावं, माझी तयारी आहे.